भारत निसर्गसंपन्न, वैभवसंपन्न सुंदर भूमी. उत्तरेला उत्तुंग हिमालय, दक्षिणेला पायाशी लोळण घेणारा हिंदी महासागर, पूर्वेला बंगालचा उपसागर, तर पश्चिमेला खळाळणारा अरबी समुद्र. गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा यांसारख्या नद्या आणि या नद्यांच्या काठाशी जन्माला आलेली ही आपली संस्कृती. विविध भाषा बोलणारे, विविध धर्म मानणारे, विविध जाती जमातीचे लोक जिथे एकोप्याने राहतात असा आपला भारत देश, जिथं आहे 29 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश, तर प्रमुख 800 भाषा आणि अंदाजे 200 बोलीभाषा. साऱ्या जगाला शांतता, समृद्धी आणि विविधतेतून एकतेचा संदेश देणारा हा आपला भारत देश. आज आपण याच भारत देशातील एका अशा राज्याविषयी माहिती घेणार आहोत ज्याला परमेश्वराचं घर मानलं जातं. भारतातील जास्तीत जास्त साक्षरतेचं प्रमाण या राज्यामध्ये आढळतं. तसेच आजही ayurved चिकित्सा प्रणाली जिथं मोठ्या प्रमाणात वापरली जाते असं ते राज्य. मान्सूनचं आगमन सगळ्यात पहिल्यांदा ज्या राज्यामध्ये होतं, जगातील सगळ्यात श्रीमंत मंदिर ज्या राज्यामध्ये बघायला मिळतं, भारतातील पहिलं चर्च, पहिली मस्जिद जिथं निर्माण झाली, तसेच जिथल्या महिला आजही मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागदागिने वापरतात असं ते राज्य. तुम्ही ओळखलं असेलच मी कोणत्या राज्याविषयी बोलते आहे ते. हे होतं केरळचं वर्णन. आज आपण केरळ राज्य, त्या राज्याची संस्कृती, परंपरा, तेथील खानपान, उद्योग, व्यवसाय व तेथील सण उत्सव यांची माहिती घेणार आहोत. केरळ या शब्दाची फोड केली असता ती केरा आणि आलम अशी होते. केरा म्हणजेच नारळ आणि आलम म्हणजे भूमी. म्हणूनच केरळला नारळांची भूमी म्हणून देखील ओळखलं जातं. केरळ हे भारतातील असं राज्य आहे जिथं 1000 पुरुषांच्या तुलनेत 1084 स्त्रिया आहेत. म्हणजेच तेथील स्त्री व पुरुष यांच्या संख्येचे गुणोत्तर जवळपास एकास एक इतकी आहे. म्हणूनच केरळमध्ये पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियाही प्रत्येक क्षेत्रात काम करताना आपल्याला दिसून येतात. केरळ हे असं राज्य आहे जिथं आपण 100% साक्षरतेचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. भारताचा चौथा क्रमांक संपूर्ण जगामध्ये रबराच्या उत्पादनामध्ये चौथा क्रमांक येतो, पण 90% रबराचे उत्पादन हे फक्त केरळमध्येच होते. केरळ प्रसिद्ध आहे चहाच्या मळ्यांसाठी, तर तेथील मसाल्यांच्या उत्पादनासाठी. निसर्गाने जणू त्याचा सगळा खजिना हा केरळमध्ये रिता केलेला आहे. केरळमधील सण उत्सवांचा विचार करायला गेला तर तेथील प्रमुख सण आहे ओणम. केरळमधील लोकांचा विचार करायला गेला तर त्यांचे सरासरी आयुर्मान आहे 75 वर्ष आणि तो संपूर्ण भारताचा विचार करायला गेला तर ते आहे 65 वर्ष.
म्हणजेच केरळमधील लोक स्वस्थ व आरोग्यपूर्ण जीवन जगतात. केरळमध्ये एकूण चार इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत. कोचीन हे सोलार एनर्जीवर चालणारे सगळ्यात मोठे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. केरळमधील सण उत्सवांचा विचार करायला गेला तर तेथील प्रमुख सण आहे ओणम. शेतात आलेली पिकं कापून जेव्हा घरी आणले जातात, तेव्हा त्याचा आनंद प्रित्यर्थ व्यक्त करण्यासाठी ओणम हा केरळमध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. बोट रेस हे देखील त्या ओणम सणामधील एक वैशिष्ट्य आहे. ओणमसोबतच केरळमध्ये महाशिवरात्री, नवरात्री उत्सव, रमजान, बकरी ईद यांसारखे सण देखील मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. केरळमधील वेशभूषेचा विचार करायला गेला तर तेथील वेशभूषेला मंडू असे म्हणतात. तेथील पुरुष धोती तर स्त्रिया साडी वापरतात. स्त्रियांच्या साडींना तेथे मंडूम नेरियथम असे म्हणतात. तेथील खानपान पाहिल्यास भात हे प्रमुख अन्न असून त्यांच्या जेवणामध्ये नारळ व मासे वापरले जातात. तसेच केरळमध्ये शेती व मासेमारी हे दोन प्रमुख व्यवसाय करतात. कथकली हा केरळमधील पारंपरिक नृत्य प्रकार आहे. केरळमधील पद्मनाभ स्वामी हे मंदिर त्यांच्या लपलेल्या आश्चर्यामुळे व तसेच तिथल्या संपत्तीमुळे संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. खूप काही बोलता येईल केरळविषयी, पण बोलण्यापेक्षा पाहण्याच्या माध्यमातून.